या माझ्या मयूर भावना म्हणला दादा, 100 रुपये जोडल्या म्हणला टाकाला.
हा. कोणाच्या नाकाला महाराज?
या माझी सोनाली वहिनी.
सोनाली वहिनी.
आणि निलिमा वहिनी.
निलिमा वहिनी.
या दोघींच्या नाकाला लावले.
आहा.
कसे लावले?
कसे लावले?
आता द्राक्षाचा सीजन आहे.
टेप आहे.
टेप आहे का?
मग?
असे नाकाला चिटकवले.
हा.
जर हिला आणि हिला भाड्याला पैसे नसले, असे काढून घ्यायचे.
हा. नाक तुटल.
नाक तुटल. हळूच वाढायचे. 50 50. धन्य धन्य नारायणा काही हो, ऐकाव्या पांडुरंगाचा रे न्याय, ऐकाव्या पांडुरंगाचा न्याय. नऊ मयूर भाऊ गड्या काही हो, भाग्यवंताचा लेकऱ्या काही, भाग्यवंताचा लेकऱ्या काही. माय बाबा पुण्यवाना काही हो, मुलगा धर्म करीतो रे काही, मुलगा धर्म करीतो रे काही. 100 रुपये सोडले काही हो, भंडारा केला देवाला काही, भंडारा केला देवाला काही. या माझ्या मयूर भाऊच्या मळ्यात ग सई बाई ग बाई, मेथीला आला गोंडा बाई गोंडा ग गोंडा बाई गोंडा. मेथीला आला गोंडा बाई गोंडा ग गोंडा बाई गोंडा. मेथीला आला गोंडा ग सई बाई ग बाई. ही माझी लाडाची सोनाली वहिनी आणि माझी लाडाची निलिमा वहिनी.
आहा. आहा.
यांचं काय झालं?
काय?
कापला नाकाचा ग शेंडा बाई शेंडा ग शेंडा बाई शेंडा. कापला नाकाचा ग शेंडा बाई शेंडा ग शेंडा बाई शेंडा. कापला तर कापू द्या ग सई बाई ग बाई. मग माझी ती निलिमा बाई आणि सोनाली बाई एवढ्या बायामध्ये कशा दिसायला लागल्या?
आहा. हा. लय सुंदर.
लय सुंदर.
लय भारी.
अशा बायाच नाही कुठं.
हा.
मी तर पाहिलंच नाही.
हा.
अशा दिसायला लागल्या.
कशा दिसायला लागल्या रे?
अरे अरे, इतक्या भारी बाया.
सांग ना मग. 100 रुपये
सांगतच होतं तर तुला ना ऐकू येत नाही. सांगत सांगतच अशा सुंदर, अशा सुंदर दिसायला लागल्या.
लय सुंदर.
काय लय व्हॉट्सअपला टीव्हीला फोटो.
लय व्हॉट्सअपला फोटो. टीव्हीला फोटो. लय सुंदर.
सगळे फोटोच फोटो.
सगळे फोटोच मोठमोठाले बॅनर.
लय आवड. कोणता? कोणचा फोटो?
हा मग.
सगळे मुंबईला कोणचा फोटो निवडावा, कोणचा काय करावा.
बायाचे. काय करावा?
हा, असं अशी पडलं, अशी चिंता पडली.
अरे पण मग सांग ना, कशा दिसत होत्या तू?
कशा दिसू लागल्या म्हणलं दादा.
हा.
बाई त्या दिवशी हिरो वांडा बाई वांडा गा वांडा बाई वांडा. बाई त्या दिवशी हिरो वांडा बाई वांडा गा वांडा बाई वांडा. ढोवा ध्यानाला, ढोवा ध्यानाला. ढोवा ध्यानाला, ढोवा ध्यानाला. आयर बानोच्या लग्नाला रे, आयर बानोच्या लग्नाला रे.